नमस्कार, मी मोरेश्वर बडगे. Hi Maharashtra YouTube news चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जवळ येत आहेत हे पाहताच भाजपची वॉशिंग मशीन जोरात फिरू लागली आहे. भाजपची वॉशिंग मशीन ॲक्शन मोडमध्ये आलेली आहे. भल्या भल्यांना त्या वॉशिंग मशीन टाकून पवित्र करून घेतलं जाणार असं आता दिसतंय. आज सलामी झाली. नाशिकचे हकालपट्टी झालेले, म्हणजे ठाकरे सेनेतून हकालपट्टी झालेले नेते sudhakar badgujar यांना आज भाजपने पवित्र करून घेतलं आहे. मुंबईत हा कार्यक्रम मोठा जंगी झाला. म्हणजे शाळा कॉलेजमध्ये ऍडमिशन मिळत नाही एवढ्या सहजपणे, तेवढ्या सहजपणे भाजपमध्ये भल्या भल्यांना घेतलं जात आहे, घेतलं गेलं आहे. मोठी यादी आहे. अशोक चव्हाण, नारायण राणे, कृपाशंकर सिंह, अजितदादा, छगन भुजबळ, हसन मुश्रीफ, प्रफुल्ल पटेल, किती नावं, सुनील तटकरे, किती नावं सांगू. हे सर्व बाहेरून आलेली मंडळी यांनी भाजपमध्ये जे महायुतीमध्ये या लोकांनी जरा मोक्याच्या जागा बळकावल्या आहेत. आणि ओरिजिनल भाजपवाले का आपल्याला कुठं जागा मिळते का हे शोधत आहेत. मोठी स्थिती आहे. दाऊदचा साथीदार दाऊदचा साथीदार सलीम कुत्ता याच्यासोबतचे फोटो दाखवून नितेश राणे यांनी एकेकाळी खळबळ उडवून दिली होती. ते सडू ते sudhakar badgujar यांना आता भाजपमध्ये घेण्यात आलाय. हेच ते बडगुजर ज्यांचा सलीम कुत्ता सोबत एका पार्टीतला डान्स फोटो विधानसभेत दाखवून नारायण से नितेश राणेंनी खळबळ उडवली होती. त्यावेळेला गृहमंत्री देवेंद्र फडणवीस होते. फडणवीसांनी चौकशी जाहीर केली, एस आय टी चौकशी. ज्याच्यावर एस आय टी चौकशी लावली तेच आता भाजपमध्ये पवित्र झाले आहेत. त्यामुळे ना नितेश राणे यांचे सूरही बदलले आहेत. नितेश राणे आज म्हणाले की बाबा हिंदुत्वाचा धागा घेऊन जो येत असेल तर त्याचं स्वागतच आहे. तर हे आता हे सर्व बाहेरचं जे इम्पॉर्टंट माणसं घेतली जात आहेत, त्यामुळे भाजपचं काय होणार ते भाजपवालेच जाणो. कारण ज्यांना sudhakar badgujar यांना आणण्यामध्ये ज्यांनी महत्वाची भूमिका, मोठा रोल अदा केला आहे, ते मंत्री गिरीश महाजन एकदम बमबम आहेत. गिरीश महाजन म्हणाले की बाबा गेल्या वेळी आम्ही शं एकशे वीस पैकी अडुसष्ट जागा जिंकल्या होत्या नाशिक महापालिकेत, आता अब की बार सौ सौ की पार, आता शंभर जिंकू. पण याची रिॲक्शन नाशखुद्ध नाशिकमध्ये, नाशिक भाजपमध्ये अतिशय वाईट आहे. नाशिकमधल्या भाजपवाल्यांना हे आवडलेलं नाही. आमदार, खुद्द आमदार सीमा हिरे, नाशिकच्या आमदार सीमा हिरे यांचा या ऍडमिशनला विरोध होता. सामान्य कार्यकर्ते नाराज आहेत, पण सामान्य कार्यकर्त्यांना विचारणारा आज आज कोणी नाही भाजपमध्ये. आणि त्याची रिॲक्शन म्हणजे नाशिकमध्ये, नाशिकमधून शंभर म्हणजे काही हजार लोक आणून sudhakar badgujar यांनी मुंबईत शक्ती प्रदर्शन केलं, हे खरं आहे. पण एकूणच हे सर्व भाजपमध्ये काही गडबड सुरू आहे असं दिसतंय. कारण भाजपची कुठली गोष्ट प्लॅनिंग असते, नियोजन असते. आता sudhakar badgujar यांना तुम्ही पार्टीत घेता हे खुद्द बावनकुळे सुद्धा यांना माहीत नव्हतं. सकाळी बावन बावनकुळे म्हणाले मला माहिती नाही. म्हणजे भाजप भाजपचा प्रदेश अध्यक्ष म्हणतो की sudhakar badgujar यांची आज एंट्री आहे हे मला माहीतच नाही. कार्याध्यक्ष रवींद्र चव्हाण हेही म्हणतात मला माहिती नाही. दोन मोठे नेते म्हणतात की मला माहिती नाही.
म्हणजे हे नेमकं भाजपमध्ये चाललंय काय? म्हणजे कार्यक्रम दुपारी दोन वाजता ठरला होता, पण हे दोघेही वेळेवर आले आलेच नाही. फोनाफानी करावं लागली गिरीश महाजन यांना. गिरीश महाजन यांना बीपी वाढलं, कारण हे दोघेही दोन वेळेवर उपस्थित नव्हते. फोनाफानी केल्यानंतर हे आले. आता आणि विशेष म्हणजे देवेंद्र फडणवीस आज कार्यक्रमाला नव्हते, त्यामुळे ठाकरे सेनेने हकालपट्टी केली, म्हणजे ते परवाच केली त्यांनी, मला वाटतं हकालपट्टी केलेली. म्हणजे संजय राऊत यांचा उजवा हात मानले जाणारे sudhakar badgujar भाजपमध्ये आले आहेत, त्यामुळे भाजपची ताकद वाढली का खरोखर हे आता महापालिका निवडणुकीच्या निकालात दिसेल. परंतु भाजपची वॉशिंग मशीन आता ऍक्शन मोडमध्ये आली आहे एवढं नक्की. तुम्हाला काय वाटतंय कॉमेंट करा. नमस्कार.